राजेंशी माझी तुलना करणं एवढा मूर्ख नाही मी फार छोटा माणूस आहे कुठे संभाजी महाराज आणि कुठे मी हे मी काल देखील सांगितलं मी फक्त एवढाच एक विषय मांडला की त्यांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला आणि माझा पक्ष बदलण्यासाठी याच्यात मी त्यांची त्यांच्याबरोबरची तुलना करणं हे कधी शक्यच होऊ शकत नाही मी फार छोटा आहे अतिशय नगण्य आहे नगण्य म्हणजे अगदी धुळीच्या कणा एवढा देखील नाहीये आणि जाणून बुजून हे करायचं आणि विरोधकांचा आवाज दाबायचा असा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा चालू आहे अभिभाषणाबाबत ते मी राज्यपालांच्या अभिभाषणावरती कुठेही चुकीचं मी शब्द जो आहे इंग्रजीत त्याच मराठीत रूपांतर केलं त्याचा जर दुसरा कुठला शब्द असेल तर त्यांनी तो सांगावा मी माझा शब्द मागे घे माफी मागायचा प्रश्न येतच नाही त्याचं कारण असं की संभाजी महाराजांचा अपमान तर माझ्याकडून कधी आयुष्यात होऊच शकत नाही मी देखील हाडाचा शिवसैनिक आहे संभाजी महाराज शिवाजी महाराज माझं आराध्य दैवत आहे या दैवतांचा अपमान आम्ही कधीच या दैवतांचा अपमान कोण करणार त्यांना कुठली शिक्षा देण्यासाठी आम्ही पुढे असतो तर आमच्याकडनं असं कधी होऊच शकत नाही आणि राज्यपालांचा कुठलाही अपमान मी केलेला नाहीये जो शब्द वापरला गेलाय याचा मराठीत काय शब्द आहे त्याचा तो त्यांनी मला सांगावा मग ती त्याच्यावरती मी विचार करत काय मी पुन्हा एकदा सांगतो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हे माझं दैवत आहे आणि आपल्या दैवताची कोण स्वतःची तुलना करत नाही हे तरी त्यांना तेवढं कळलं पाहिजे ज्यांची आम्ही पूजा करतो ज्यांना आम्ही देव मानतो अशा सगळ्या दैवतांची आम्ही स्वतःची तुलना करू शकतो का कधी आणि मी स्वतःची तुलना केलेलीच नाही मी फक्त एवढंच म्हटलंय महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला माझा पक्ष बदलण्यासाठी झाला याच्या तुलना कुठे होते